Welcome back to my YouTube family. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मधुमेह म्हणजेच साखर, त्यालाच मराठीमध्ये साखर असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये डायबिटीज. तर त्याच्यामध्ये आपण बघितलं त्याची व्याख्या. व्याख्या झाल्यानंतर मधुमेहाची चिन्हे लक्षणे. चिन्ह लक्षणे त्याच्यामध्ये खूप सोपे साधे चिन्ह लक्षणे होते, जसे की वारंवार लघवी येणे, सतत तहान लागणे, अचानक वजन कमी होणे किंवा भूक मंदावणे किंवा थकवा जाणवणे, अशा प्रकारचे आपण त्याच्यामध्ये चिन्ह लक्षणं पाहिले. त्याच्यानंतर होतं आपलं लघवीमधील साखर तपासणीची विषय संपूर्ण कृती लिहा. आता संपूर्ण कृती म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये साखर तपासणी कशा पद्धतीने होते त्याचे सर्व संपूर्ण कृती याच्यामध्ये लिहायची सांगितली होती. तर त्याच्यामध्ये आपण बघितले त्याचे प्रकार. तर त्याच्यामध्ये दोन प्रकार होते, पहिला म्हणजे डिस्ट्रिक्ट पद्धत आणि दुसरी म्हणजे लॅबोरेटरी टेस्ट. लॅबोरेटरी टेस्ट झाल्यानंतर आपण त्याची तपासणी कशी करायची, ते तयारी आणि त्याची प्रक्रिया हा पॉईंट घेतला. आणि हा पॉईंट झाल्यानंतर लघवीतील साखरेची तपासणी, युरिन शुगर टेस्ट हा पॉईंट. नंतर तपासणी करायचे मुख्य कारण. आता तपासणी करण्याचे मुख्य कारण कोणते ते व जो की आपला शेवटचा पॉईंट आणि तिथं आपण हे संपलं होतं, म्हणजे की तपासणी करायची पद्धत व कृती. आता तपासणी करण्याची पद्धत व कृती, तर बँडेडच्या द्रावण वापर. बँडेज टेस्ट ही एक जुनी पण प्रभावी पद्धत आहे. आवश्यक सामग्री: एक स्वच्छ टेप किंवा test tube, dropper, banners, burner किंवा उष्णतेचा स्रोत आणि लघवीचा नमुना म्हणजे सॅम्पल. इथपर्यंत आपलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कृती, आता सॅम्पल घेऊन त्याची कृती कशी करायची, तर कृती टेस्ट ट्यूबमध्ये 5 मिली बँडेजचा द्रावण घ्यावा. तर जो आपला युरिन सॅम्पलचं जे छोटीशी बॉटल असते त्याच्यामध्ये काय तर 5 मिली बँडेजचे द्रावण घ्यावे. तर त्यात काय करावे, तर त्यात लघवीचे 8 ते 10 थेंब टाका. ते थेंब टाकल्यानंतर टेस्ट ट्यूबला बर्नच्या ज्योतीवर हलकं हलकं असं गरम करायला ठेवा, थेट त्यांना उकळूही नाही. तर काय म्हणतात, तर 8 ते 10 थेंब त्याच्यामध्ये टाकल्यानंतर काय होते, तर ते हलके हलके म्हणजेच गरम पाण्यावर सुद्धा किंवा ज्योतीवर, असं एखाद्या छोट्याशा ज्योतीवर तुम्ही दिलं तर हलकं हलकं थेट उकळावा. त्याच्यानंतर काय परिणाम आणि त्याचा रंग. आता परिणाम त्याच्यामध्ये कसा येतो आणि त्याचा रंग कसा होतो, तर निळा किंवा हिरवा. आता निळा किंवा हिरवा रंग असल्यास blue and green.
त्याच्यानंतर साखर नाही. आता याच्यामध्ये असं जर कलर आला ब्लू अँड ग्रीन तर काय होते? तर साखर निगेटिव्ह येतं त्या ठिकाणी. आणि पिवळा व हिरवा, आता येलो ग्रीन, जर येलो ग्रीन जर त्या ठिकाणी तो रंग झाला तर काय होते? तर साखरेचे प्रमाण कमी म्हणजे स्ट्रेस आहे. व पिवळा येलो साखरेचे प्रमाण थोडेसे जास्त म्हणजे +1 आहे. +1 म्हणजे साखरेचे प्रमाण थोडे जास्त असते. तर केसरी म्हणजे ऑरेंज साखरेचे प्रमाण मध्यम म्हणजे +2, +2. लाल किंवा पिटकरी म्हणजे रेड, ब्लॅक अँड रेड एका असा कलर असला तर साखरेचे प्रमाण खूप जास्त आहे. तर अशा प्रकारे युरिन टेस्टमध्ये असे कलर दिसून येतात. त्याच्यानंतर डायग्नोस्टिक स्ट्रीपचा वापर. आता डायग्नोस्टिक स्ट्रीपचा वापर करूनसुद्धा टेस्ट होते, तर ते आपण पाहूया. तर ही सर्वात सोपी आणि आधुनिक पद्धत आहे. आवश्यक सामग्री: लघवीतील साखरेची तपासणी करणारी स्ट्रीप म्हणजेच लघवीचा नमुना. तर त्याच्यामध्ये त्याची कृती कशी? तर लघवीचा नमुना ताजा एका स्वच्छ भांड्यात घ्यावा. लघवीचा नमुना एका स्वच्छ आणि ताजा असावा. स्ट्रीपचा रासायनिक भाग म्हणजेच कॉम्प्लेक्स पेड लघवीमध्ये 1 ते 2 सेकंद बुडवा. तर जो लघवीचा सॅम्पल असते तो 1 ते 2 सेकंद त्याच्यामध्ये बुडवा. त्याच्यानंतर जास्तीची जी लघवी आहे ते झटकून टाका. जी जास्तीची लघवी असते ते झटकून किंवा फेकूनसुद्धा दिली तर चालते. स्ट्रीपला पॅकेजवरून रंगापासून ठरलेल्या वेळेनुसार साधारणपणे 30 ते 60 सेकंद बाजूला ठेवा. आता स्ट्रीपला काय तर त्या पॅकेजवरील रंगापासून म्हणजे दूर ठेवा. आता किती अंतरावर? तर 5 ते 30 ते 6 सेकंद बाजूला ठेवणे. स्ट्रीपवरून रंगाची पॅकेजवरील जो रंग आहे, आता स्ट्रीपच्या पॅकेजवर जो रंग आहे त्या रंगेला तो तुलना करत असेल तर परिणाम काय होतो? तर परिणाम काय होतो व पॅकेजवरील रंग स्केलर सारखीची जी पातळी आहे ती निगेटिव्ह ट्रेस म्हणजे 1, 2, 3, 4 प्लस दर्शवली जाते. त्याच्यानंतर तपासण्यासाठी आवश्यक गोष्टी आणि घ्यावयाची काळजी. आता युरिन टेस्ट त्यावेळेस आपण करत असतो साखरेची तपासणीसाठी, तर त्याच्यामध्ये घ्यावयाची काळजी कशा प्रकारे त्याच्यामध्ये काळजी घेतात? तर लघवीचा नमुना सकाळी उठल्यावर पहिला नमुना घेणे उत्तम मानले जाते. आता का उत्तम मानले जाते? तर याला फास्ट मॉर्निंग सॅम्पल असे म्हणतात. याला काय म्हणतात? तर फास्ट मॉर्निंग सॅम्पल असे म्हणतात. कारण आता कारण त्या साखरेची पातळी ही अधिक अचूक दिसून येते. तर कारण काय, सकाळचा जो मॉर्निंग सॅम्पल असतो त्याच्यामध्ये साखरेची पातळी ही अधिक अचूक दिसून येते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा स्वच्छता. नमुना घेण्यासाठी वापरलेली भांडे पूर्णपणे स्वच्छ आणि निर्जंतुकी म्हणजेच स्टरलाइज असावी. औषधे आणि काही औषधे जसे की ॲर्जिरिन, व्हिटॅमिन सी तपासणीच्या जे परिणामावर परिणाम करू शकतात. त्यामुळे तपासणी ही करण्यापूर्वी डॉक्टरांना याबद्दल माहिती द्यावी. आता तपासणी करण्यापूर्वी डॉक्टरांना याबद्दल सर्व माहिती देणे आवश्यक आहे. आता याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे असतात ते मुद्दे आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. जसे की लघवीमधील साखरेची पातळी वाढलेली आढळल्यास, आपल्याला एखाद्या वेळेस लघवीमधील साखरेची पातळी ही जास्त वाढलेली असल्यास एखादा पेशंट काय होतं तर त्याला असं वाटते आपल्याला डायबिटीस ही बिमारी आहे. तर असं न होता ते नेहमीच मधुमेहाचे लक्षण नसते. त्यामुळे काय होते तर पुढील तपासणीसाठी जशी का रक्तातील साखरेची तपासणी, स्टॅस्टिक ब्लड शुगर, PPBS किंवा HbA1c हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेणे आवश्यक आहे. तर मधुमेहावर ट्रीटमेंट काय डायबिटीस? तर मधुमेहावर उपचार करण्यासाठी काय एक औषधे, इन्सुलिन किंवा योग्य आहार आणि नियमित व्यायाम यांचा समावेश होतो. जसे की टॅबलेट व साखर डायबिटीजचे छोटे छोटे इन्सुलिन असतात, अशा याच्यामध्ये समावेश होतो. आणि याच्यावर घरगुतीसुद्धा उपाय करता येतात. तर घरगुती उपाय ते काय आहे ते बघूया. मधुमेहावर घरगुती उपाय कोणते? तर कोरफडीत रक्तातील साखर आणि ग्लुकोज नियंत्रित करणारं घटक असतात. आता जे कोरफड आहे, प्रत्येकाच्या घरात कोरफड ही असतेच. तर जी कोरफड किंवा त्याचा रस तो रक्तातील साखर आणि ग्लुकोजचं नियंत्रण करणारा घटक त्याच्यामध्ये असते. तसेच जखम भरण्याचे सुद्धा ते काम करते किंवा जखम लवकर भरून येते कोरफडने. तर निघण्यास कोरफडीची मदत होते. ताजा कोरफडीचा रस ताकासोबत घेतल्याने साखरेचे प्रमाण कमी होते. आता ताजं जी कोरफड असते ते कोरफड काढल्यानंतर आतमधील जो भाग असतो त्याचा चिकट चिकटसा, तर तो आणि ताक हे मिश्रण करून याचं ताजं मिश्रण घेऊन आपल्या शरीरातील जे साखरेचे प्रमाण आहे ते पुरेसे प्रमाणात नियंत्रित येते. त्याच्यानंतर यांच्यामध्ये असे काही घटक आहेत की त्यामध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित येतात. आता याच्यामध्ये असे काही घटक आहेत, फायबर्स, व्हिटॅमिन, जे की रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खूप महत्त्व म्हणजे आवश्यक ठरतात. तर अशा प्रकारे मधुमेहावर घरगुती उपाय या ठिकाणी करता येतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ खरंच युजफुल वाटला असेल तर आपला Bharati Nursing class या चॅनलला लगेच जॉईन होऊन घ्या. आपण व्हॉट्सअपद्वारे सुद्धा हँडरायटिंग नोट्स मी प्रोव्हाइड करते किंवा तुम्हाला जर इतर क्वेश्चन, जर पेपरविषयी काही क्वेश्चन असतील तर त्याच्यावरसुद्धा आपण PDFसुद्धा हँडरायटिंग नोट्स तुम्हाला मी उपलब्ध करून देऊ शकते व्हॉट्सअपद्वारे. तर व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय.